नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आज मी तुम्हाला एक सांगणार आहे, आपण साईटला बघू शकता, SM Shinde blogs यांच्या चॅनलचं नाव आहे. मित्रांनो, खूप छान असे सुंदर असे व्हिडिओ ते तयार करतात, शॉर्ट व्हिडिओ बनवतात आणि लाईव्ह देखील घेतात. मित्रांनो, लाईव्हमध्ये मोठे मोठे आणि महत्त्वाचे मुद्दे ते मांडतात. मित्रांनो, कायद्याचं ज्ञान, कायद्याचा अभ्यास जो त्यांनी त्यांच्या लाईफटाईममध्ये केलेला आहे तो आपल्याला फ्रीमध्ये सांगतात आणि आपल्यालाही कायद्याची ओळख करून देतात. खरंच मी त्यांचे आभार मानेन आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना एक विनंती करतो की त्यांना नक्कीच सपोर्ट करा, ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्रायबर करा आणि त्या लाईव्हला नक्कीच जॉईन व्हा. लाईव्हचा टाईम असतो नक्की 10 वाजता, 10 ते 11 ती लाईव्ह असते. नक्कीच त्या 10 ते 11मध्ये तुम्ही 20 मिनटं जरी लाईव्हला दिले तर नक्कीच तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल. आणि मित्रांनो, आपल्याकडे जे नॉलेज असतं ते वाटल्याने वाढत असतं, कमी होत नसतं, हे ध्यानात ठेवायचं. आणि सर्वांना सपोर्ट केल्यानंतर तुम्हालाही सपोर्ट भेटत असतो, हे पण ध्यानात ठेवा आणि सरांना सपोर्ट करा. आणि त्यांच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच जाऊन क्लिक करा आणि चॅनलवरती जा आणि नक्कीच सरांचे व्हिडिओ पहा. धन्यवाद.